राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीसमोर उत्खननात आढळलं पुरातन शिवमंदिर. सिंदखेडराजा येथील ऐतिहासिक अशा राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू असताना उत्खनन करताना तेराव्या शतकातील यादवकालीन पूर्व शिवमंदिर या समाधीसमोर आढळलंय. या शिवमंदिराची पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली. सोळाव्या शतकातील राजे लखुजीराव जाधव यांच्यासह तीन मुलं तसेच नातू यांच्या समाधीचं जतन व संवर्धनाचं काम करण्यासाठी भारतीय पुरातत्व विभाग उत्खनन करत आहे. या ठिकाणी उत्खनन करताना त्यांना हे यादवकालीन शिवमंदिर उत्खनन करताना आढळले. या मंदिरामध्ये महादेवाची मोठी पिंड दोरशिला असून हे मंदिर मोठ्या दगडाने बांधलंय, तर मंदिराखाली दगडी फरशी सुद्धा टाकलेली आहे. या ठिकाणी अजून उत्खनन केलं जाणार असून उत्खनन पूर्ण झाल्यानंतरच या मंदिराची गुपितं समोर येऊ शकतात, असं या अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
कोण मला करून राहिला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.